दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सेठ केशरीमल पोरवाल महाविद्यालय येथे गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता राकेश कुमारजी पोरवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद तहसीलदार आणि तालुका दंडाधिकारी गणेश जगदाडे यांच्याकडे असेल. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कामठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी विनोद जाधव उपस्थित राहतील आणि राष्ट्रीय सेवा योजना तुकडी व जी एस के रक्तपेढीच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील दहाट, कार्यक्रम समन्वयक उपप्राचार्य doctor Renu Tiwari, doctor Manish Chakravarti, I Q A C समन्वयक डॉक्टर प्रशांत धोंगडे, राष्ट्रीय विद्यार्थी सेना तुकडीचे लेफ्टनंट प्राध्यापक मोहम्मद असरार, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विनोद शेंडे यांनी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे.